पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जीवनचरित्र आणि कार्यकर्तृत्व गावागावात आणि घराघरात पोहोचवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी वर्षाची घोषणा केली आणि अनेक उपक्रम आखले, असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त भाजपच्या वतीनं झालेल्या गीत अहिल्यायन या कार्यक्रमाच्या शुभारंभावेळी ते बोलत होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती आज देशभर साजरी करण्यात आली. होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जीवनचरित्र देशातील प्रत्येक गावात पोहोचवण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. Kolhapur आतील भाजपच्या वतीनं पेटाळा इथल्या रामगणेश गडकरी सभागृहात गीत अहिल्यायन हा सांस्कृतिक कार्यक्रम झाला. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. संगीतकार आणि गायक शिवराज पाटील यांच्यासह सर्व कलाकारांना खासदार dhananjay mahadik यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. तर भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी गीत अहिल्यायन या कार्यक्रमाची संकल्पना विशद केली. राज्यकर्ते कसे असावेत याचा आदर्श पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी घालून दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहिल्यादेवी होळकर यांचं जीवनचरित्र आणि कार्यकर्तृत्व प्रत्येक गावात आणि घरात पोहोचवण्याचा निर्धार केलाय, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. अहिल्यादेवी होळकर यांनी देशातील अनेक मंदिरं, धर्मशाळा आणि नदीचे घाट बांधण्याबरोबरच भरीव सामाजिक कार्य केल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष विजय जाधव, प्रदेश सचिव महेश जाधव, प्रदेश कार्यकारिणी सदस्य राहुल चिकोडे, जिल्हा सरचिटणीस शिवाजी बुवा, रूपाराणी निकम यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती शिवाजी विद्यापीठात साजरी करण्यात आली. कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी कुलसचिव V N Shinde, doctor Randhir Shinde, doctor Nandkumar More यांच्यासह विविध अधिविभागाच्या प्रमुखांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्प वाहून अभिवादन केलं.